नमस्कार. आज आम्ही या ठिकाणी आपल्यापुढे एक उत्पादन घेऊन आलेलो आहोत. उत्पादन थोडंसं भौगोलिक जी रचना आहे त्याशी सुसंगत आहे, कारण की आपल्या पृथ्वीचा जर विचार केला तर 71% हे जवळपास पाणी आणि बर्फाखाली सगळा झाकलेला भाग आहे आणि 29% फक्त हे जमीन आहे. त्याच्यामध्ये पण बाकीचे आणखी तर एवढा भाग असताना मग या बर्फाच्या खाली अनेक रेअर एलिमेंट असतील किंवा अनेक संसाधन असतील, या संसाधनांचा उपयोग करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जाणं, त्या ठिकाणी संशोधन होणं गरजेचं आहे. आणि मग हे संशोधन करत असतानाच आपल्याला त्या ठिकाणची जी मुवमेंट आहे, हालचाल आहे, ती व्यवस्थित झाली पाहिजे. व्यवस्थित तिथं आपल्याला इकडे तिकडे हालचाल करता आली पाहिजे. सोबतच त्या ठिकाणी व्यवस्थित आपलं थंडीपासून संरक्षण झालं पाहिजे. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करून आमचा जो विषय आहे बर्फाळ प्रदेशात वापरले जाणारे जे बूट आहेत ते बनवण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक प्रयत्न केला. आणि मग हे बूट बनवण्यासाठी आम्ही जे साहित्य वापरले ते साहित्य मॅडम सांगतील.
सर्वप्रथम आमच्या गटाने जो बूट बनवलेला आहे तो बर्फाळ प्रदेशात वापरले जाणारे बूट आणि त्यासाठी सहभागी झालेले शिक्षक आहेत श्रीमती वंदना भालेराव मॅडम, श्रीमती वृषाली आवटे मॅडम, मी स्वतः सुनंदा गेडे, त्यानंतर श्री संदीप ओहळ सर, त्यानंतर श्री विष्णू खोडवे सर. या बुटासाठी वापरलेलं साहित्य आहे आम्ही, कारण जे साहित्य दिलेलं त्या साहित्यातून ही कृती आपल्याला तयार करायची होती. ती प्रतिकृती आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलेली आहे. त्यासाठी वापरलेलं साहित्य आहे कात्री, कार्डशी पेपर, ग्लू, पट्टी, टेप, वर्तमानपत्र, स्केच पेन. तसंच प्रत्यक्ष हा बूट बनवताना जलरोधक सामग्री, लोकर, श्वसनक्षम साहित्य पण उष्णता रोखणारे असे पदार्थ व रबर यांचा ह्या बुटामध्ये वापर केला जातो आणि हे बूट बर्फाळ प्रदेशात वापरण्यासाठी अतिशय उपयुक्त असे बूट आहेत. तसंच आमच्या ब्रँडचं नाव आहे 3V2S.
3V2S हा जो ब्रँड आहे, ॲक्च्युली या ठिकाणी 5 एक्सपर्ट व्यक्ती मिळून हा ब्रँड बनवलेला आहे. 3V, V for Vrushali, V for Vishnu आणि V for वंदना, नंतर 2S, S for Sunanda आणि S for Sandeep sir. तर 5 एक्सपर्ट व्यक्तींनी येऊन हा ब्रँड बनवल्यामुळे आम्ही नक्की खात्री देतो की हा ब्रँड जर तुम्ही एकदा वापरला तर वारंवार त्याच्यासाठी तुम्ही त्या ब्रँडची नक्की घेण्यासाठी याल. आता हां, तर यासाठी आणखी एक गोष्ट सांगू इच्छिते जसं की 5 एक्सपर्ट व्यक्ती येऊन आल्यामुळे आम्ही सगळ्या दृष्टीने याचा विचार केलेला आहे. गणितातील बऱ्याच गोष्टी आम्हाला हा ब्रँड तयार करत असताना उपयुक्त पडल्या. त्यामध्ये भौमितिक आकार आहे, त्रिकोण, वर्तुळ, अर्धवर्तुळ, आयत, चौरस. त्याचबरोबर आर्टिस्ट व्यक्तीमुळे या ठिकाणी आम्हाला योग्य रंगसंगती, त्याचबरोबर सांकेतिक खुणांच्या मदतीने आम्हाला या बुटांची जी स्पेशालिटी आहे, खासियत आहे, ती दाखवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग झालेला आहे. कमी मजकुराद्वारे जास्तीत जास्त मेसेज, जो की बर्फाच्छादित प्रदेशामध्ये या बुटांच्या मदतीने बर्फ बाजूला सरकून कशा व्यवस्थित प्रकारे चालणं सुलभ होईल या ठिकाणी या पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे. त्याचनंतर हा ब्रँड तयार करत असताना आम्ही अगदी चिमुकल्या मुलांपासून वृद्धांपर्यंतच्या साईजचा विचार केलेला असल्यामुळे तुम्ही अगदी कोणत्याही साईजमध्ये आमचा हा ब्रँड आरामात मिळवू शकता. फक्त त्यासाठी तुम्हाला ह्या ब्रँडसाठी जे ठिकाण आहे, एकमेव ठिकाण, त्याला भेट द्यावी लागेल, ते आपल्याला नंतर समजणारच आहे.
नमस्कार. ब्रँड दिसतोय तुम्हाला? छान वाटला की नाही? असा छान ब्रँड आमच्या कंपनीत सगळ्यात स्वस्त, ओनली 99. कारण की सगळ्यांना खिशालाही परवडला पाहिजे आणि वापरायला जास्त दिवस टिकला पाहिजे. असा गरिबाचा, स्वस्तात आणि मस्तात. याच्यात काय आहे आमच्याकडं, तर हा वजनाने सगळ्यात हलका आहे. कुठे हिमालयात जायचं असेल, लो वेट, किती लांब चालू शकता, पायाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि बर्फातून म्हटलं की पाय घसरतोच, कोणाचाही घसरतो पाय. घसरल्यानंतर माणूस बर्फाच्या दरीत आणि मग वरती. ते होऊ नये म्हणून आम्ही काय केलंय, न घसरणारा बूट, त्याच्या खाली आम्ही स्पाईक दिलेले आहे, म्हणजे कितीही असेल तर ग्रीप पकडता येईल. त्यानंतर याच्यामध्ये आम्ही लोकर उभेसाठी लोकरचा वापर केला. हलक्यात हलकं पाहिजे ना आपल्याला, तर त्याच्यामुळे उब राहते. थंडी कितीही असो पाय आपले गरमच. त्याच्यामुळं काय होतं, उबदार असल्यामुळं आपल्याला गार लागत नाही, आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास चढताना उतरताना बर्फातून कुठेही फिरताना होत नाही. आणि आमची खासियत म्हणजे ओनली 99, स्वस्तात मस्त, मजबूत सोल. आणि अजूनही एक ऑफर आहे त्याच्यावर, only 99 plus 2 sole free.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! हे शूज मिळण्याचं एकमेव ठिकाण आहे TRTI Lonavala. या ठिकाणीच तुम्हाला मिळतील. आणि इथून TRTI Lonavala ह्या ठिकाणीच तुम्हाला मिळतील, स्वस्तात मिळतील. आत्ताच त्याची जाहिरात झाली नाही, ओनली 99 आणि फ्री टू सोल त्याच्यावर असतील. तुम्हाला जेव्हा काश्मीरमध्ये जाल तेव्हा प्रत्यक्ष तिथे तुम्हाला जास्त किमतीचे मिळतील. इथूनच घेऊन जा, स्वस्त आणि मस्त. धन्यवाद.